वाल्मिक कराडच्या सांगण्यानुसार परळी पोलिसांनी पण त्या व्यक्तीला टॉर्चर केलं, त्रास दिला, तू ह्याच्यामध्ये पडू नको, तुला काय करायचं असं काय त्याला भयंकर मानसिक त्रास दिला. त्याच्यानंतर वाल्मिक कराड त्याच्या टोळीने त्याची हत्या करण्यात आली, त्या साक्षीदाराचा मृत्यू झाला, त्याची हत्या झाली. ती कशी झाली तर त्याला नैसर्गिक मृत्यू दाखविला, म्हणजे त्यांनी स्वतःहून जीव दिला वगैरे असं. पण ती हत्या वाल्मिक कराडनेच करायला लावली होती त्या साक्षीदाराची, हे पण तेवढं सत्य आहे.
परळीतील व्यापारी महादेव मुंडे यांची वीस महिन्यापूर्वी हत्या झाली. मात्र ज्यावेळेस महादेव मुंडे यांना मारण्यात येत होतं त्यावेळेस तिथे एक व्यक्ती होता आणि त्याच व्यक्तीचा प्रत्यक्षदर्शी व्यक्तीचा पोलिसांनी जबाब नोंदवल्यानंतर त्याला देखील टॉर्चर करून मारल्याचा खळबळजनक दावा विजयसिंह बाळा बांगर यांनी केला. माझ्यासोबत साहेब, काय सांगाल, तुम्ही एक खळबळजनक दावा केलाय.
नमस्कार. हो, नक्कीच, मी जे आपल्याला सांगितलेलं आहे ते सर्व सत्य आहे. ज्या वेळेस महादेव मुंडे यांची हत्या झाली होती त्या ठिकाणी एक प्रत्यक्षदर्शी एक साक्षीदार होता, म्हणजे एक व्यक्ती होता. ज्यावेळेस महादेव मुंडे यांना मारहाण होत होती त्या व्यक्तींनी ते सर्व डोळ्यांनी पाहिलं होतं. त्यानंतर पोलिसांनाही, तत्कालीन पोलिसांना परळीच्या माहीत झालं की महादेव मुंडे हत्याकांडमध्ये एक आरोपी, आपला त्या आरोप्यांना पाहणारा एक प्रत्यक्षदर्शी एक व्यक्ती आहे, माणूस आहे. मग पर तत्कालीन परळी पोलिसांनी त्या व्यक्तीला घटनास्थळीच्या साक्षीदाराला बोलून घेतलं आणि वाल्मिक कराडच्या सांगण्यानुसार परळी पोलिसांनी पण त्या व्यक्तीला टॉर्चर केलं, त्रास दिला, तू ह्याच्यामध्ये पडू नको, तुला काय करायचं असं काय त्याला भयंकर मानसिक त्रास दिला. त्याच्यानंतर वाल्मिक कराड त्याच्या टोळीने त्याची हत्या करण्यात आली त्या साक्षीदाराची दोन तीन महिन्याने आणि नंतर त्याला आकस्मिक मृत्यू दाखविण्यात आला. म्हणजे ह्याचा अर्थ की ह्याच्यामध्ये तत्कालीन परळी पोलीस, वाल्मिक कराड व प्रशासनातले अधिकारी सर्व सहभागी असून त्या प्रत्यक्ष प्रत्यक्षदर्शी असणाऱ्या महादेव मुंडे हत्याकांडमधील साक्षीदाराची आकस्मिक मृत्यू दाखवून हत्या करण्यात आली.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
हे मोठा विषय आहे, कारण ज्या व्यक्तीने हे संपूर्ण पाहिले त्याची देखील हत्या झाली असं तुम्ही म्हणताय.
हो, नक्कीच हा मोठा विषय आहे, म्हणून तर मी आपल्या समोर सत्यता मांडत आहे. वाल्मिक कराडचे प्रशासनामध्ये लागेबंदे व त्याचं वर्चस्व एवढं वाढलेलं होतं की त्या महादेव मुंडेची हत्या वाल्मिक कराड त्याच्या मुलाच्या सांगण्यानुसार झाल्या झाल्यानंतर तिथं जो प्रत्यक्षदर्शी साक्षीदार व्यक्ती होता त्याचीही नंतर मृत्यू झाला, त्याची हत्या झाली. ती कशी झाली तर त्याला नैसर्गिक मृत्यू दाखविला, म्हणजे त्यांनी स्वतःहून जीव दिला वगैरे असं. पण ती हत्या वाल्मिक कराडनेच करायला लावली होती त्या साक्षीदाराची, हे पण तेवढं सत्य आहे. आणि करानंतर ती हत्या झाल्यानंतर पण त्याचे कागदपत्र वगैरे बदलून नैसर्गिक आकस्मिक मृत्यू दाखविण्यात आला. म्हणजे ह्याच्यात वाल्मिक कराडसोबत त्याची प्रशासनातली टोळी पण वाल्मिक कराडमध्ये सहभागी होती.
त्याला इंजेक्शन वगैरे दिले, असं काही टॉर्चर केलं, असं काही माहिती?
अहो, परळीमध्ये घराघरात चर्चा आहे ना. तो जो साक्षीदार होता त्यांनी महादेव मुंडेंची हत्या पाहिली, त्या <clears throat> त्याच्यानंतर त्याला तो बाहेर सांगत होता ही हत्या कुणी केली, काय केली, त्याला मेंटली डिस्टर्ब आहे, हा मेंटल डिसऑर्डरचा पेशंट आहे असं समाजामध्ये उठविलं आणि तो माणूस वेडा झाला पूर्ण. आणि त्याला पुन्हा इंजेक्शन देऊन भयंकर मानसिक छळ केला, त्याचा मृत्यू घडवून आणला आणि तो मृत्यू पुन्हा म्हणजे हत्या घडवून आणली आणि ती हत्या नैसर्गिक अकस्मात मृत्यू आहे अशी दाखविली. आणि कागदपत्री पण सर्व अधिकाऱ्यांनी त्यांनी वाल्मिक कराडच्या पापा सहभागी झाले ते.
नक्कीच संतोष, महादेव मुंडे हत्या प्रकरणातील जो व्यक्ती आहे जो की ज्यांनी संपूर्ण डोळ्याने हा प्रकार बघितला त्याची देखील हत्या झाल्याचा दावा विजयसिंह बाळा बांगर यांनी केलेला आहे.